कसं आहे माहिती आहे का, गोवा हे पर्यटन स्थळ आहे आणि या ठिकाणी राज्यभरातून, देशभरातून, विदेशातून मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात आणि गोव्यामध्ये एक वेगळाच आनंद साजरा करतात. पण मात्र आपल्या इकडचे जे लोक आहेत हे गोव्यामध्ये कशासाठी जातात हे काय मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आता गोवा म्हणलं की त्या ठिकाणी काही जण मित्र मित्र घेऊन जातात, म्हणजे मित्र कंपनी जास्त करून गोव्याला जाते, तर काही जण फॅमिलीसोबतसुद्धा जातात. पण मात्र जे फॅमिलीसोबत जातात ते गोव्यामधले जे पर्यटन स्थळं आहेत, जे ऐतिहासिक स्थळं आहेत ते पाहतात. पण मात्र जे लोक असे फिरायला गेलेले आहेत, मौज मजा करायला गेले आहेत, ते गोव्यामध्ये जाऊन काय पाहतात, तर ते गोव्यामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे बीच पाहतात आणि त्या बीचवर फिरणाऱ्या छोट्या छोट्या कपड्यामध्ये असणाऱ्या ज्या विदेशी तरुणी आहेत, महिला आहेत, हे सुद्धा पाहण्यासाठी जातात. पण मात्र बऱ्याच जणांचा तिथं गेल्यानंतर हिरामोड होतो, त्या ठिकाणी निराशा होते. त्यांना हे बीच नेमका कुठं आहे, काय आहे, कसं जायचं हे सुद्धा माहीत नसतं. म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यात अगोदर ते त्या ठिकाणी दारू पीत बसतात आणि दारू पिण्यामध्ये एवढा वेळ घालतात की त्यांना ते पर्यटन स्थळं किंवा ते बीच बघणंसुद्धा होत नाही. मग अशा लोकांची फजिती होऊ नये, त्यांना योग्य ते बीच बघता यावं आणि त्या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेता यावा म्हणून आपण एक सविस्तर माहिती देत आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता कसं आहे माहिती आहे का, काही जण गोव्याला मुद्दाम एन्जॉय करायला जातात. मग एन्जॉय कशा पद्धतीचा असतो, एकतर त्या ठिकाणी दारू प्यायला मिळते, त्या ठिकाणी क्लब आहेत, पब आहेत, डान्स पार्ट्या आहेत, हे सगळं करण्यासाठी बरेच जण गोव्यामध्ये यासाठी जातात असं आपल्या या ठिकाणी वाटतं. आणि या ठिकाणी जात असल्यामुळे त्या ठिकाणची माहितीसुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपण त्या ठिकाणी चाललो, पण आपण त्या ठिकाणी काय काय बघितलं पाहिजे आणि कोणत्या कोणत्या बीचवर गेलं पाहिजे. तसं पाहायला गेलं तर गोव्यामध्ये भले मोठे बीच आहेत, पण मात्र काही मोजक्याच बीचवर मोठ्या प्रमाणात रशियन म्हणजे विदेशी लोक आलेले असतात.
ज्यांना विदेशी लोक त्या ठिकाणी बघायचेत त्यांनी या बीचवर गेलं पाहिजे. तो बीच आहे ते म्हणजे सगळ्यात पहिला बीच आहे तो म्हणजे आरंबोल बीच. आता आरंबोल बीचवर मोठ्या प्रमाणात रशियन असतात, विदेशी लोक असतात, ते या ठिकाणी फिरत असतात, त्यांनी छोटे छोटे कपडे घातलेले असतात, असं आपला या बीचवरून लक्षात येतं. मग आरंबोल बीच हा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहण्यासारखा आहे. निसर्ग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, आजूबाजूला नारळाचे झाडं आहेत आणि एकदम शांत असा समुद्र किनारा आहे. त्यानंतर जर तुम्हाला रशियन आणि विदेशी तरुण बघायचे असतील तर मग तुम्हाला जावं लागेल ते म्हणजे मोरजिम बीचला. मोरजिम बीचवर सुद्धा मोठ्या प्रमाणात विदेशी पर्यटक येत असतात आणि त्या ठिकाणी त्यांचा एन्जॉय साजरा करत असतात. मग आपल्याकडचे काही लोक बळच उठतात, त्या ठिकाणी जातात, एक सेल्फी घेऊ द्या, एक व्हिडिओ काढू द्या, एक रील बघू द्या, असं म्हणून म्हणून त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात परेशान करतात की ते लोक आता कोणासोबत फोटोसुद्धा काढू देत नाहीत. फोटो म्हणलं की नो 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 म्हणतात. मग हे असे वागत असल्यामुळं त्यांनासुद्धा या लोकांचा राग येऊ लागला आहे. त्याच्यामुळे आपण जर त्या ठिकाणी फिरायला गेलो तर आपण सुद्धा त्या ठिकाणाचा आनंद घेतला पाहिजे, आपल्यामुळं कोणाला त्रास होईल असं वागलं नाही पाहिजे, असं आपला एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र आता ज्या पद्धतीने हे जे फॉरेनर बीच आहेत किंवा विदेशी पर्यटक या बीचवर मोठ्या प्रमाणात येतात, यांचे काही म्हणजे काळ असतो जे फेब्रुवारी जानेवारीमध्ये 31ला होळीला या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात येत असतात. पण मात्र ते एकतर सकाळी नाहीतर मग इव्हिनिंगला म्हणजे सायंकाळी या दोन टायमालाच त्या ठिकाणी पर्यटक असतात. भर दुपारी संख्या कमी असते, असं चित्र आपलं एकंदरीत या बीचवरून लक्षात येतं. पण मात्र ज्या पद्धतीने या ठिकाणी विदेशी पर्यटक हे मोठ्या प्रमाणात येत असतात ते पाहण्यासाठी सुद्धा बरेच जण त्या ठिकाणी जातात. आता काय होतं, कधी कधी विदेशी पर्यटकांच्या सहल ट्रिप त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात म्हणून त्या ठिकाणी आपल्याला त्यांची संख्यासुद्धा जास्त दिसते. पण मात्र कधी कधी ते त्या ठिकाणी नसतातही त्यांची संख्यासुद्धा कमी असते, असं आपलं एकंदरीत लक्षात येतं. आता या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही पाहतायत की मोठ्या प्रमाणात विदेशी पर्यटक आलेले आहेत आणि ते एकत्र त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि ज्या मच्छीमारांनी त्या ठिकाणी एक माशी पकडलेली आहे ते बघण्यासाठी कशा पद्धतीनं गर्दी केली आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं असेल. आता आरंबोल बीच आणि मोरजिम बीच हे पाहायला तुम्ही विसरू नका जर तुम्ही गोव्यामध्ये गेलात तर. त्यानंतर त्या ठिकाणी बागा बीच आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. टिटोज लेन आहे त्या लेनमध्ये सुद्धा जाऊ शकता. पबमध्ये, बारमध्ये, क्लबमध्ये तुम्हाला जायचं असेल, एक डान्स करून अंग मोकळं करायचं असेल तर तुम्ही टिटोज लेनमध्ये सुद्धा जाऊ शकता. असं आपला गोव्याबद्दल वाटतं. आता या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.